सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा, ओवी क्रमांक सातशे छत्तीस पासून आता सुरुवात करूया. कालची ना जन्म गेले पाहेच पुढती आले, ऐसे हे काही वाटले नाही जया. हल्ली ज्या जन्मात आपण आहो तो व पुढे येणारा जन्म यांविषयी ज्याचे मनात काहीही विचार उत्पन्न होत नाही. आणि पै तयाची परी जीविताची फरारी, देखुनी जो न करी मृत्यू चिंता. आणि त्याचप्रमाणे आपले तारुण्याचे भरात पुढे येणारे मृत्यूबद्दल जो काहीही काळजी बाळगीत नाही. जिणे याचे नि विश्वासे मृत्यू एक एथ असे, हे जयाचे नि मानसे मानिजेना. आपल्या जीवितावर पूर्ण विश्वास ठेवून या जगात मृत्यू म्हणून कोणी एक आहे याबद्दल ज्याचे मनात बिलकुल विचार नसतो. अल्पोदकींचा मासा हे नाटे ऐसिया आशा, न वचेची का जैसा अगाध डोहा. डबके आटणार नाही अशा समजुतीने जसा त्यातील मासा मोठ्या डोहात जात नाही. कांगोरीचिया भुली मृग व्याधा दृष्टी न घाली, गळू न पाहता गिळिली उंडी मिने. किंवा पारध्याच्या गाण्यास भुलून मृग जसा पारध्याकडे पाहत नाही अथवा मासा हा गळास लाविलेल्या आमिषाचे आत गळ आहे असे न समजता ते खाऊन मरतो. दीपाचिया झगमगा जाळील हे पतंगा, नेणवेची पैगा जयापरी. किंवा दिव्याच्या ज्योतीने आपण जळून जाऊ असे न समजता पतंग त्यावर झडप घालतो. गव्हारू निद्रा सुखे घर जळत असे ते न देखे, नेणता जेवी विखे रांधिले अन्न. घर जळत असताही एखादा मूर्ख निद्रेच्या भरात तिकडे लक्ष देत नाही किंवा ज्या अन्नात विष घातले आहे ते अन्न एखादा अज्ञानाने निर्धास्तपणाने खातो. तैसा जीविताचे निमिषे हा मृत्यूची आला असे, हे नेणेची राजसे सुखे जोगा. त्याप्रमाणे जीविताचे रूपाने हा मृत्यूच आला असे जो विषयसुखाचे भरात जाणत नाही. शरीरींची वाढी अहोरात्रांची जोडी, विषयसुख प्रौढी साचची मानी. आपल्या शरीराचा पुष्टपणा, रात्र व दिवस यांचा उपयोग आणि विषयसुख ही मोठ्या प्रौढीने सत्य मानतो. परी बापुडा ऐसे नेणे जे वेश्येचे सर्वस्व देणे, तेची ते नागवणे रूप एथ. परंतु बिचारा असे समजत नाही की वेश्या आपल्यास तन मन अर्पण करीते ते तिचे करणे वरकांती असून उलट आपणास लुबाडण्याचाच तो मार्ग आहे. समचोराचे साजणे तेची ते प्राण घेणे, लेपा स्नपन करणे तोची नाशू. वाटेने जाताना समचोराची गाठ पडल्यावर त्याने आपल्याला वरकांती मैत्री दाखविणे म्हणजे ती खरोखर मैत्री नसून रानात गेल्यावर आपला प्राण घेणेच होय व मातीचे चित्रास स्नान वगैरे घालून पूजन करणे म्हणजे त्याचा नाश करणेच होय.
पांडू रोगे आंग सुटले ते तयाची नाव खुंटले तैसे नेणे भुलले आहार निद्रा. पंडू रोगाने मनुष्य लठ्ठ झाला म्हणजे तो सशक्त नसून त्यांचे आयुष्य संपले असे समजावे. त्याप्रमाणे जो आहार व निद्रा यात गर्क होऊन त्यापासून आपला नाश आहे असे समजत नाही. सन्मुख शूला धावतया पाये चपळा प्रतिपदी ये जवळा मृत्यू जेवी. सुळी देण्याकरिता नेत असलेला मनुष्य समोर सूळ पाहिल्यावर त्याकडे धावत जाऊ लागला म्हणजे तो आपल्या प्रत्येक पावलाने मृत्यू जवळ करीतो. तेवी देहा जवजव वाढू जवजव दिवसांचा पवाडू जवजव सुरवाडू भोगांचा या. त्याप्रमाणे देह जो जो वाढेल, आयुष्य जो जो वृद्धिंगत होईल व जो जो या विषयसुखात निमग्न होईल. तव तव अधिकाधिके मरण आयुष्यांते जिंके मीठ जेवी उदके घासीजत असे. तो तो मरण आयुष्यास जिंकील आणि मीठ ज्याप्रमाणे पाण्यात टाकल्यावर विरघळते तैसे जीवित्व जाये तयास्तव काळू पाहे हे हातोहातींचे न होये ठाऊके जया. त्याप्रमाणे जो जो आयुष्य वाढेल तो तो काळ जवळ आणेल व तो आपल्यास हातोहात घेऊन जाईल हे ज्याला समजत नाही. किंबहुना पांडवा हा आगींचा मृत्यू नित्य नवा न देखे जो मावा विषयांचिया. अर्जुना, आयुष्याच्या वृद्धीपासून आपला मृत्यू रोज जवळ येत आहे हे ज्याला विषयांच्या भुलीने समजत नाही. तो अज्ञान देशींचा रावो या बोला महाबाहो न पडे गा ठावो आणिकांचा. तो महाबाहो अर्जुना, अज्ञानरूप देशाचा राजा या म्हणण्यात काही शंका नाही. पै जीविताचे नी तोखे जैसा का मृत्यू न देखे तैसाची तारुण्ये पोखे जरा न गणी. ज्याप्रमाणे तो आयुष्याच्या भरात पुढे येणाऱ्या मृत्यूबद्दल विचार करीत नाही, त्याचप्रमाणे तारुण्याच्या भरात पुढे येणाऱ्या म्हातारपणाबद्दलही काळजी करीत नाही. कडाडी लोटला गाडा का शिखरौनी सुटला धोंडा तैसा न देखे जो पुढा वार्धक्य आहे. डोंगराच्या कड्यावरून गाडा लोटल्यावर किंवा पर्वताच्या शिखरावरून धोंडा सुटल्यावर त्याला ज्याप्रमाणे आपले पुढे काय होईल हे माहीत नसते, त्याप्रमाणे जो आपल्यास वार्धक्य येऊन आपली काय स्थिती होईल याकडे लक्ष देत नाही. का आड ओहळा पाणी आले का जैसे म्हैसयाचे झुंज मातले तैसे तारुण्याचे चढले भुररे जया. किंवा आडरानातील ओढ्यास लोंढा आल्यावर त्यातून पलीकडे जाता येत नाही इतक्या जोराने तो वाहतो, अथवा रेड्यांची टक्कर लागल्यावर ते उन्मत्त होऊन दुसऱ्यास जवळ येऊ देत नाहीत, त्याप्रमाणे ज्याच्या अंगावर तारुण्याची धुंदी चढलेली असते.
पुष्टी लागे विघरो कांती पाहे निसरो मस्तक आदरी शिरो बागी कंप. शरीर संपत्ती कमी होते, अंगावरील तेज लोपते व डोके मानेबरोबर हलू लागते. दाढी सावूळ धरी मान हालवनी वारी तरी जो करी मायेचा पैसू. दाढी पांढरी होऊन मान नाही म्हणण्याप्रमाणेच उगीच हालते अशी स्थिती झाली असताही जो आशा वाढवितो. पुढील उरी आदळे तव न देखे जेवी आंधळे का डोळ्यावरले निगळे आळशी तोषे. आंधळ्याला ज्याप्रमाणे पुढे असलेला खांब उरावर आदळेपर्यंत समजत नाही किंवा डोळ्याजवळ झाडावरून पडलेले जांभूळ दुसऱ्याने तोंडात घातले असता जो आळशी संतोष पावतो, परंतु आपण खटपट करीत नाही. तैसे तारुण्य आजीचे भोगिता वृद्धाप्य पाहेचे न देखे तोची साचे अज्ञानुगा. त्याप्रमाणे तारुण्याचा उपभोग घेत असता पुढे येणाऱ्या म्हातारपणाबद्दल जो विचार करीत नाही तो केवळ अज्ञानरूपच होय. देखे अक्षमे कुब्जे किम विटावू लागे फुंजे परी न म्हणे पाहे माझे ऐसेची भवे. तारुण्याचे भरात कोणी आंधळा अगर कुबड वाकलेला मनुष्य दिसला तर तो त्यास वेडावून दाखवितो, परंतु पुढे आपलीही अशीच स्थिती होईल असे मनात आणीत नाही. आणि अंगी वृद्धाप्य तेची संज्ञा ये मरणाची परी जया तारुण्याची भुली न फिटे. आणि मरणाची खूण जे म्हातारपण ते जरी प्राप्त झाले तरी जो तारुण्याची घमेंड सोडित नाही तो अज्ञानाचे घर हे साचची घे उत्तर तेवींची परियेसी थोर चिन्हे आणिक. तो पुरुष अज्ञानाचे घर आहे असे पक्के समज. त्याचप्रमाणे अज्ञानाची आणखी काही ढोबळ लक्षणे सांगतो ती ऐक. तरी वाघाची ये आडवे एक वेळ आला चरोनी दैवे तेणे विश्वासे पुढती धावे वसू जैसा. वाघाचे रानातून एक वेळ बैल चरून नशिबाने सुखरूप घरी परत आला असता विश्वासाने तो ज्याप्रमाणे त्या रानात फिरून चरावयास जातो. का सर्प घरांतू अवचटे ठेला आणिला स्वस्थू येतुलिया साठी निश्चितू नास्तिकू होय. अथवा ज्या घरातील संपत्तीवर सर्प बसला आहे त्यातील ठेवा सर्पदंश न होता एखाद्याने आणिला म्हणजे तो संपत्तीवर सर्प बसतो या गोष्टीवर विश्वास ठेवीत नाही. तैसेची अवचटे हे एक दोन्ही वेळा लाहे एथ रोग एक आहे हे मानिना जो. त्याप्रमाणे काही कालपर्यंत आपले शरीर निरोगी आहे एवढ्या घमेंडीवर पुढे रोग येतील हे सत्य मानित नाही. वैरिया निद आली आता द्वंद्वे माझी सरली हे मानी तो सपिली मुकला जेवी.
आपला वैरी निजला आहे तेव्हा आता त्याचे व आपले वैर संपले असे जर कोणी मानील आणि त्या भरवशावर स्वस्थ बसेल तर तो वैरी जागृत झाल्यावर ज्याप्रमाणे आपल्या मुलाबाळांसह जीवास मुकेल. तैसी आहार निद्रेची उजरी रोग निवांतू जोवरी तव जो न करी व्याधी चिंता. त्याप्रमाणे जोपर्यंत भूक व झोप चांगली लागत आहे व जोपर्यंत रोगराई वगैरे काही झाले नाही तोपर्यंत आपल्यास वृद्धापकाळी रोग वगैरे जडतील याची जो काळजी बाळगीत नाही. आणि स्त्रीपुत्रादी मेळे संपत्ती जवजव फळे तेणे रजे डोळे जाती जयाचे. आणि स्त्रीपुत्रादी व संपत्ती ही जो जो जास्त मिळू लागतात तो तो त्याच्या डोळ्यांवर अधिकाधिक धूर चढून डोळे धुंद होतात. सवेची वियोगू पडैल विळवणी विपत्ती येईल हे दुःख पुढील देखे ना जो. आणि स्त्रीपुत्रादिकांचा वियोग एका क्षणात होईल व एका क्षणात संपत्ती जाऊन विपत्ती येईल हे पुढील दुःख जो पाहत नाही तो अज्ञान गा पांडवा आणि तोही तोची जाणावा जो इंद्रिये अव्हासवा चारी येथ. तो अज्ञानी होय. आणि अर्जुना, जो या मृत्युलोकी इंद्रियांना स्वस्थ चरू देतो, स्वैरवर्तन करू देतो, तोही केवळ अज्ञानरूपच समजावा. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.